हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर पहा, आपण चिकन चिंगारी ही रेसिपी बनवणार आहोत. चिकन चिंगारी खूप छान लागते. तर हे पहा, मी स्वच्छ असं हे अर्धा किलो चिकन बोनलेस चिकन घेतलेलं आहे. पहा, एकदम स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर यासाठी आपण प्रथम काय करणार आहोत, हे बघा, हे लसूण पेस्ट, मी लसूण किसून घेतलेला आहे आणि आलं पण किसून घेतलेलं आहे. हे सर्व आता आपण घालून घेऊया. आता त्याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर, आपला हा माझा घरगुती मसाला आहे, हे चिकन मसाला आहे, हळद आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा हाताने पण असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण चिकनला व्यवस्थित लागलं जाईल. आणि हे ना आता 15-20 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया, मुरत चांगलं, म्हणजे छान असे मसाले आपल्या चिकनमध्ये मुरतात. आता हे झाकून ठेवूया 15 ते 20 मिनटं. तर हे पहा, 20 एक मिनटं झालेले आहेत. आपण चिकन हे मॅरिनेट करून ठेवलं होतं, मुरत ठेवलं होतं, चांगला मसाला आतमध्ये शिरलेला आहे. बघा, बघतानाच कसं वाटतंय बघा, एकदम भारी असं ज्यूसी ज्यूसी असं. पहा, आपण हे चिकन चिंगारीसाठी लागणारं साहित्य पाहूया. हे बघा, एक बारीक कांदा चिरलेला आहे, हे आलं, लसूण, कोथिंबीर. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. थोडंसं तेल जास्तच लागतं, 2 पळ्या तेल मी घातलेलं आहे, पळ्या म्हणजे मोठा चमचा. तर हे पहा, मी हा चमचा 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे चिकनचे पीस सोडूया त्याच्यात जरा तेलामध्ये. एक 3-4 मिनटं तरी आपण याच्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे छान अशी चव येते.
हे पहा, 5 एक मिनटं होऊन गेलेले आहेत. आपण तेलामध्ये चिकन टाकून आता ते काढून घेऊया. छान असं झालेलं आहे आता. हे पहा, आता मी हे काढून घेते. हे पहा, आपण आता काढून घेतलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. त्यातच आता एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर पहा, कांदा पण आपला झालेला आहे, कांद्याचा कच्चेपणा गेलेला आहे. त्यात आहे ना आता मी हे खोबरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण आहे थोडंसं 2 चमचे, ते पण घालायचे. ते पण तेल सुटेपर्यंत आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. मग छान असं तेल सुटलेलं आहे. ते सुहानाचा चिकन मसाला मी घालणार आहे 1 चमचा. हा कांदा लसूण मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, ते लाल तिखट होतं ते. गरम मसाला घालायचा थोडासा, हळद घालायची थोडीशी, कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एक 2-3 मिनिटं आपण हा मसाला छान असा शिजवून घेऊया. बघा छान असं तेल सुटलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. आपण चिकन आलं लसूण लावून ठेवलं होतं तेव्हा आपण मीठ लावलेलं होतं, मुरत ठेवलं होतं चिकन तेव्हा, त्यामुळं थोडंच मीठ घालायचे. हे बघा छान असं बघा किती तेल सुटलेलं आहे. आता आपण हे चिकन घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करूया. किती छान कलर आणि एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे, वास सुटलेला आहे. आता मंद गॅसवर आहे ना आपण याला शिजून देणार आहोत 10 मिनटं तरी. तर हे पहा चिकन चिंगारी आपली शिजलेली आहे. तर चिकन चिंगारीसाठी आपण हा कोळसा गरम करण्यासाठी ठेवला होता, आता तो मी काढून घेते. तर हे आपली छान अशी आपली ही रेसिपी झालेली आहे. पहा किती छान कलर आलेला आहे आणि चिकन पण शिजलेलं आहे. 15 मिनटं लागलेले आहे. तर हे पहा आता इथं आपण अशी वाटी ठेवायची, त्यात तो कोळसा ठेवलेला आहे. त्याच्यात आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. आणि लगेच झाकण ठेवणार आहोत. 2-3 मिनिटं असेच ठेवायचं आहे. हे पहा 2 मिनिट झालेले आहे. छान अशी आपली तुपाची वाफ लागलेली आहे त्याला. तर हे काढून घेऊया. खूप टेस्टी होतं असं तुपाची धुरी दिल्यावर. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. पहा एकदम टेस्टी अशी, पहा किती भारी चिकन चिंगारी झालेली आहे. सूप पण आपला आता तयार केलेला आहे. हे पहा आपलं सूप पण रेडी. तर हे पहा दोन्ही आपली रेसिपी तयार झालेली आहे, चिकन चिंगारी आणि चिकन सूप. हे पहा आपल्याला चिकन सूप बनवायचं आहे. तर मी हे चिकन स्वच्छ असं धुवून घेऊन त्याला हळद, मीठ आणि धना पावडर लावून आलं लसूण पेस्ट घालून हे असं आता शिजत ठेवणार आहे. हे पहा आता पात्याला झाकण ठेवलेलं आहे, त्यात पाणी घालायचं आहे. 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण तेलामध्ये शिजून घेणार आहोत. चिकन तेलामध्ये शिजलं ना तर छान असं ज्यूसी आणि मऊ असं शिजतं, एकदम छान लागतं. आता हे पाणी गरम होऊन देऊया. पहा हे पाणी आपलं आता गरम झालेलं आहे, हे घालून घेऊया. हे पहा भरपूर असं मी पाणी घातलेलं आहे. अगोदरच मी 5-6 मिनिटं शिजून घेतलं होतं तेलातच. आणि मग आता आपण हे चिकन असं शिजून घेणार. शिजून घेतलं म्हणजे पूर्ण चिकनचा अर्क उतरतो आपल्या ह्या रश्श्यामध्ये, म्हणजे आपलं चिकन सूप एकदम असं दमदार तयार होतं, एकदम हेल्दी आहे. भरपूर असं प्रोटीन असतं चिकनमध्ये आणि या थंडीमध्ये हे चिकन खाणं खूप आपल्या शरीरात चांगलं असतं, आरोग्यदायी आहे हे.
तर आता आपण हे शिजून घेऊ, म्हणजे आपलं चिकन सूप तयार होईल. हे शिजून घ्यायचे आता झाकण ठेवून 15-20 मिनटं, म्हणजे छान असं आपलं चिकन सूप तयार होईल. तर हे पहा आपलं चिकन 15-20 मिनटं झालेलं आहे, छान असं चिकन शिजलेलं आहे. आता यातलं आपलं हे रस्सा रस्सा काढून घ्यायचा, म्हणजे आपलं चिकन सूप तयार होईल. त्या अगोदर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे पण छान असं आपलं आता हे चिकन सूप तयार झालेलं आहे. एकदम टेस्टी असं हे चिकन सूप लागतं. हे पहा मी तुम्हाला चिकन सूप दाखवते. तर हे पहा आपलं चिकन सूप तयार. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडलेली असेल चिकन चिंगारी आणि चिकन सूप, तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपले चिकन सूप तयार.